नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला ह्याच्या वालाच्या शेंगा असतात आणि त्यामधले जे दाणे असतात बघा, ज्या निबर झालेल्या शेंगा असतात ना, त्यामध्ये असे दाणे निघतात, तर त्या दाण्याची छान भाजी बनवून दाखवते. अगदी झटपट आणि पौष्टिक, शिवाय खूप छान लागते खायला. तर ती कशी बनवायची चला आता आपण बघूया. इथे कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की मग यामध्ये आपण बारीक कांदा चिरून घेणार आहोत आणि तो या तेलामध्ये टाकायचा आहे. खायला भन्नाट लागते ही भाजी. आता खूप साऱ्या अशा शेंगा, ज्या वालाच्या शेंगा आहेत त्या मार्केटमध्ये मिळत आहेत, तुम्ही आणून नक्कीच बनवू शकता. मी ह्या गावाकडून शेंगा आणल्या होत्या आणि त्यामध्ये काही अशा जाड शेंगा होत्या, तर त्याच शेंगामधले हे दाणे काढून घेतले आणि म्हटलं चला याची recipe तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे एक हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक अशी चिरून घेते. आपण लाल तिखटही टाकणार आहोत. काही लसूण पाकळ्यासुद्धा तुकडे करून घेते असे. आता या तेलामध्ये आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं फुललं की मग थोडीशी मोहरी देखील टाकते आणि ह्या लसूणच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या. एक हिरवी मिरची, कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घ्यायचा. हे आधी सर्व धुवून घ्यायचं आणि नंतर बारीक चिरायचं आहे. आता हे मिरची लसूण परतलाय. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा सुद्धा तेलावरती परतून घ्यायचा.
कांदा परतलाय, थोडीशी कोथिंबीर टाकते यामध्ये, नेहमीप्रमाणे मला आवडते म्हणून. हळद, लाल मिरची पावडर, आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे, त्या अंदाजे लाल मिरची टाकायची आहे. थोडीशी धनेपूड टाकते, पाव चम्मच एवढी. मसाला टाकून घेते थोडासा, साधारण अर्धा चम्मच एवढा हा मसाला टाकायचा आणि मिक्स करायचा आहे. आता या फोडणीमध्ये हे वालाचे जे दाणे आहेत किंवा सोले ते टाकायचे. काढून पाण्यात ठेवले होते मी. मिक्स करायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेते. याला शिजायला फार वेळ लागत नाही बघा. थोडंसं पाणीसुद्धा टाकते, अगदी थोडंसं टाकायचं पाणी, फार जास्त टाकू नका. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडासा रस्सा करू शकता. आता हे झाकण ठेवून एक 3 मिनटं आपण शिजवून घेऊ. आता 2-3 मिनटं झाली आहेत आणि यामधलं पाणीसुद्धा बघा असं आटलं आहे. आपण ही दाणे चेक करून बघणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता सहज तुटत आहेत, म्हणजे छान असे शिजले आहेत. आता यामध्ये आपण वरून दाण्याचा कूट टाकणार आहोत, 1-2 चम्मच एवढा, फार नाही टाकायचा. भाजलेल्या दाण्याचा कूट आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकते मी, मस्त लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून पुन्हा 1 मिनिटभर वाफवून घ्यायचं दाण्याचा कूट टाकल्याच्या नंतर, आणि भाजी खाण्यासाठी तयार. तर मस्त अशी भाकरीबरोबर खूप छान लागते, चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. 1 मिनिटभर आता ही वाफवून घेते बघा मी.
एक 2 मिनिटात आपण ही भाजी शिजवून घेतली आहे आणि मस्त अशी दिसत आहे बघा, खूप छान झाली आहे. पुन्हा थोडासा वरून कोथिंबीर टाकते, गॅस बंद करायचा आणि मस्त ही भाजी खायची. तर करून पहा कशी झाली, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला ज्यांनी आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच झटपट छानशा रेसिपीसह.
करायचा.